प्रशासन या प्रशासन यासाठी काम करत होतं तर मी तशी प्रक्रिया पार पडणार मत मतप्रक्रिया पार पडणार आहे कसं प्रशासनाचं नियोजन केलं आज म्हणजे मतमोजणी केंद्र आहे या ठिकाणी आणि ऑफझोर आहे कार्यालयात आणि थोड्याच वेळामध्ये जे स्ट्रॉंगरूम असते त्याच्या यांच्या उपस्थितीमध्ये फ्रॉंगरूम ओपन केलेले त्या ठिकाणी पण असले आणि त्यानंतर साधारण आठ वाजता आपला पहिला राऊंड आहे त्याच्यामध्ये पोस्टलचा राऊंड असतो जी पोस्टलमध्ये आहे ऑनलाईन आलेली जी सर्विस सेंटर जे असतात त्या आपल्या आर्मी कोर्समध्ये मतदार असतात त्यांच्या मदतचं काउंटिंग सुरू आहे साडेआठला पहिली जी फेरी असेल ई व्ही एमची सी यूची कंट्रोलची ती सुरू होईल आणि साधारणतः मग आपल्याकडं किमान बँक मदत असतात किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेरी आहेत एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस म्हटलं वेळ इन्क्डिंग द ट्रॅब्युलेशन आणि हे करण्यासाठी आपल्याला आयोजित आहे साधारणतः दुपारी दोनपर्यंत आमचा अंदाजे सर्व ई एम पूर्ण होईल साधारण जी टपाली घेतली चार ते पाच वाजेपर्यंत टपाली माझा मोजणी आहे साधारणतः सहा वाजल्यानंतर आपलं जे वीपॅटचं काउंटिंग असेल त्यामध्ये प्रत्येक मतदारसंघाचे पाच पाच ते मतांनी आता म्हणजे दिवस ज्या त्यांचं मोजणी त्यानंतर आणि ती प्रक्रिया पूर्ण पार पाडल्यानंतर साधारणतः आठच्या दिवशी आपण दहा किंवा अकरा वाजता आपल्याला जे सर्टिफिकेट आहे ते देण्याची कारवाई आपल्या पूर्ण केली सरकारच्याकडून दारूबंदी आणि इथे कुठले नियम आज लागू केलेले आहेत प्रामुख्याने आज आपलं जे हा शंभर मीटरचा जो परिसर आहे मदनमधून इथं हा रेडिस्टर झोन आहे त्या ठिकाणी फक्त काही ठराविक लोकांनाच मोबाईल अलाउड केलेला आहे आणि शहरामध्ये देखील चौक आहे त्या ठिकाणी हे चौचाळीस लागू केलेली आहे आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर होते रात्री जोपर्यंत आम्ही सर्टिफिकेट इश्यू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार आज जसं बघितलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशिरा जेव्हा ते आमची शक्ती तोपर्यंत दारूबंदी राहणार त्याचबरोबर जे मिरवणूक वगैरे आहे त्यालासुद्धा परमिशन नाही आहे आणि सर्व जे मतदार आहेत त्यांनी मागितले असतील त्यांना शांततेनं आम्हाला कसंच सहकार्य करण्याचं आवाहन यावं करावं धन्यवाद